व्यक्तीचित्र. रेश्मा. रेश्मा माझ्या घराशेजारी राहायला येऊन वर्ष झालं. छान सडसडीत बांधा, सावळा पण सतेज रंग, धारदार नाक, डोळे काळेभोर आणि चमकदार, केस छान लांब आणि दोन वेण्यात गुंतवलेले. शाळेचा ड्रेस असो वा इतर कोणतेही कपडे, रेश्मा अगदी खुलून दिसत असे. पाचव्या इयत्तेत शिकणारी रेश्मा खूपच चुणचुणीत होती. तिचे वडील वकील होते आणि आई गृहिणी, पण एकुलती एक असल्यामुळे खूपच लाडकी होती. तसे घरात आजी, आजोबा, काका आणि आत्या पण होते तिचे लाड करायला. त्यामुळे तिचा स्वभाव थोडा चढेल होता. मनाविरुद्ध काहीही झालेलं खपत नसे तिला. काही काही वेळा तिचे काही विचित्र हट्ट पुरवताना घरचे सगळे जेरीस येत असत. अशा वेळेस मला वाटे, किती हे लाड करतात हिचे, अशा या लाडाने एक दिवस वेडी होईल की काय ही. रेश्माला पण आपले हट्ट सर्वांकडून पुरवून घेताना एक विचित्र आनंद मिळत असे. असे जरी काहीही असले तरी मुलगी मात्र खरेच गोड होती. अभ्यास, नृत्य, खेळ, वक्तृत्व अगदी सगळ्यात अव्वल होती. मला वाटे कदाचित यामुळेच तिच्या घरचे लोक तिच्या हट्टी स्वभावाकडे दुर्लक्ष करीत असावेत. असाच एक दिवस रेश्माचा वाढदिवस आला. मागचा सगळा आठवडा सगळे घर तिच्या वाढदिवसाची जय्यत तयारी करीत होता. जणू काही एखादा मोठा सणच असावा. वाढदिवसाचा मेनू, तिचे कपडे, आमंत्रणं, अगदी जोरदार काम चालू होते. रेश्मा पण जाम आनंदात होती. मावशी, माझ्या वाढदिवसाला यायचे बरं का, असे चार दिवस आधीच तिचे आमंत्रण होते. तिच्या आईने पण त्या दिवशी सकाळीच मला सांगितले, ताई यायचे बरं का संध्याकाळी. संध्याकाळी आवाजाने शेजारचे घर नुसते दणाणून गेले होते. मी पण वेळेवर गेले तिच्यासाठी. एक सुंदर टेडी घेऊन गेले होते तिच्यासाठी. तो पाहून रेश्मा अगदी खुश झाली. नंतर मग यथासांग केक कापणे आणि मग सर्व तिच्या दोस्त मंडळींसमवेत खाद्यपदार्थांचा समाचार घेणे, गाणी, गोष्टी, खूप दंगा चालला होता. मी स्वयंपाकघरात तिच्या आईला डिश भरून द्यायला मदत करण्यासाठी गेले. सोबत गप्पा पण चालू होत्या आमच्या. मी म्हणाले, किती छान दिसते आज रेश्मा आणि दंगा पण खूप चाललाय. मला तर तिला पाहिल्यावर तिच्यासाठी एक गाणे म्हणावेसे वाटू लागले. कोणते हो ताई? रेश्माच्या आईने हसून विचारले. अहो ते नाही का तेच वाढदिवस स्पेशल, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. माझे बोलणे ऐकताच अचानक रेश्माच्या आईला हुंदका फुटला. मी चकित झाले आणि विचारले, काय झाले वहिनी? रेश्माची आई म्हणाली, अहो ताई, हजार साल काय घेऊन बसलाय, हे वर्ष तरी निघेल की नाही शंका आहे आम्हाला. आता मात्र रेश्माची आई हमसाहमसी रडू लागली.
मला काय करावे काही समजेना. मी त्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, म्हणजे काय हो वहिनी? ताई, काय सांगू तुम्हाला, रेश्माला ब्लड कॅन्सर आहे. ट्रीटमेंट चालू आहे तिची. डॉक्टरनी सांगितले आहे ही तिची शेवटची स्टेज आहे, त्यामुळं कोणत्याही दिवशी हिचा मृत्यू येऊ शकतो. म्हणून तर आम्ही तिचा कोणता शब्द खाली पडू देत नाही. दुर्दैवाने तिच्या मृत्यूच्या दिवसाची आम्हाला वाट पाहावी लागते आणि या भयंकर गोष्टीचा सामना करताना आम्ही सगळेजण रोज कणाकणाने मरतो आहोत. हे बोलणे ऐकताच मी पण हतबुद्ध झाले. धन्यवाद.